जॉईन व्हा पटपट सर्वांनी लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. रामदासजी नमस्कार जी, नमस्कार. स्वागत झालं, पहिलं आगमन झालं तुमचं. लाईव्हला लाईक पण करा. रामदास दादा, कसे आहेत तुम्ही? रामदास दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. झाला का चहा पाणी? रामदास दादा म्हणतात धन्यवाद. का बरं धन्यवाद? रामदास दादा ओ ओ ओ. लाईव्हला उगवली शुक्राची चांदणी म्हणून. आवाज येतो ना माझा रामदास दादा तुम्हाला व्यवस्थित? मी पण खूप दिवसातून आले लाईव्हला. रामदास दादा जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. रामदास दादा, कसे आहेत तुम्ही? पहिल्यांदा सांगा कसे आहेत तुम्ही? खूप दिवसातून लाईव्हला आलेला. रामदास दादा एकदम आवाज बरोबर येतोय. ओके. मी कोणाच्या पण लाईव्हला नव्हते आणि मी स्वतः पण लाईव्ह घेत नव्हते, त्याच्यामुळे सर्वांनी खूप मिस केलेलं आहे. हम एकदम मस्त है. अच्छा, जी के भाई के लाइव पे जाते हो क्या आप? रामदास दादा मस्त आहे. ओके. रामदास दादा ओहो. <laughs> तब्येत बरोबर नव्हती, जर पण आला आहे, ताप होता खूप. रामदादा हा जी अच्छा. बरं वाटतंय पण आता. म्हटलं चला लाईव्ह तरी घ्यावी. अजून एवढे कोण आलेले नाही, दोनच दिसतात ते. रामदास दादा आप ही नहीं आ रहे हो. हाँ, चैनल को मैंने कुछ भी नहीं डाला है, लाइव नहीं लिया है, वीडियो नहीं डाला है, शॉर्ट वीडियो नहीं डाली है, पोस्ट नहीं डाला है, कुछ भी नहीं किया चार दिन में. वैसे आठ दिन में शॉर्ट वीडियो डाली है, लेकिन लॉन्ग वीडियो कुछ भी नहीं डाली. रामदास दादा जी के भाई का लाइव बहुत जोरदार चल रहा है, क्या बात है. खूप मस्त की मग रामदादा.
वो बहुत सुबह लेते हैं वो जल्दी. इतनी जल्दी तो मेरे बच्चे को स्कूल छोड़ना पड़ता है ना, इसलिए नहीं आ पाती मैं. अक्षय दादा, ताई नमस्कार. नमस्कार अक्षय दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती अक्षय दादा. झाला का चहा पाणी अक्षय दादा? रामदास दादा, हा जी, अच्छा जी. रामदास दादा म्हणतात अच्छा. तुमचं झालं का चहा पाणी रामदास दादा? तुम्हाला मराठी येतं रामदास दादा, नका हिंदी बोलू. डी पी चेंज केला वाटतं रामदास दादा तुम्ही. आकाश दादा, झाला का तुमचा चहा पाणी? रामदास दादा हसतात ते. हा, अजून हसू मोठ्याने. रामदास दादा, नाही, ज्वारी काढतोय. हो बाई, ज्वारी. अच्छा, नोटिफिकेशन आलं होतं का रामदास दादा? लाईव्हचं नोटिफिकेशन आलं होतं. रामदास दादा रानात आहे. अच्छा अच्छा. खूप दिवसातून लाईव्ह घेतली, त्यामुळे आता एवढी चालणार नाही. फक्त दोन जण दिसतात ते फक्त, एवढी जास्त चालणार नाही. <coughs> रामदास दादा म्हणतात हा, अच्छा. अजून काय आहे रानात रामदास दादा? तर लिंक शेअर करते मी तोपर्यंत, झाली तर झाली, शेअर करते तोपर्यंत. रामदास दादा, का नाही चालणार? रेग्युलर नाही आहे ना. दोन दिवस रेग्युलर झाला व्हिडिओ तर मग तिसऱ्या दिवशी चालतो. गॅप पडले ना आपले, व्हिडिओच नाही आहेत जास्त, त्याच्यामुळे नाही चालणार. रामदास दादा, घेऊ हरभरा राजमा, गहू हरभरा राजमा. अच्छा अच्छा, हरभरा पण आहे का? रामदास दादा आता लगेच चालतो. काय चालतोय? चॅनल. चॅनल चालतो का रामदास दादा? ओ ओ ओ. रामदास दादा हाय हाय. रामदास दादा हाय, मी बोला. असं कोण बोलायला तुम्हीच आहे, बोलून घ्या.
रामदास दादा तुमची लाईव्ह हो हा. शेअर केली लिंक म्हणून का? हम्म, चालेल चालेल आता. शे केस सोड ना माझे. शेतकरी पुत्र, अरे बापरे, नाव तर काय खत्तर ठेवतात माऊली दादा. स्वागत आहे माऊली दादा माझ्या लाईव्हवरती. गंगूबाई जय शिवराय. माऊली दादा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कसे तुम्ही माऊली दादा? तुमचे व्हिडिओ बघते मी. थोडंसं तुम्ही पण ऍक्टिंग करा ना माऊली दादा. शेतीचं दाखवतो तुम्ही व्हिडिओमध्ये. ते तात्या भाऊ दादा बघा कसे व्हिडिओ काढायला लागले शेतामध्ये. वैशाली ताई लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. एक लाईव्हला लाईक केल्याबद्दल आभार आहे खूप मनापासून. माऊली दादा खूप दिवसांनी दिसलात. खूप आजारी होती मी माऊली दादा. बीपी खूप कमी होता माझा. कशी तरी दिसते तुम्हाला बघा. वैशाली ताई हाय. वैशाली ताई हॅलो हॅलो. रामदास दादा हाय हाय. वैशाली ताई रा रामदास दादांचं दोन्ही अकाउंट मला वाटतं एकच दिसते. माऊली दादा मस्त आहे, ओके मध्ये आहे. अच्छा अच्छा माऊली दादा. नाही, मी आजारी होते त्याच्यामुळे मी पण लाईव्ह घेतली नाही आणि कोणाच्या लाईव्हला गेली पण नाही मी माऊली दादा. झाला का चहा पाणी माऊली दादा? रामदास दादा ये. <laughs> ये काय ये? माऊली दादा मला बोलायला लाज वाटते. आग लागू द्या तिकडं, जळू द्या. का लाज वाटायला लागली? बहिणीला लाजता काय माऊली दादा? हो, आग लागू द्या. रामदास दादा कमेंट येत नाही का वैशालीची? येते येते रामदास दादा, येते वैशाली तया. माऊली दादा आता ठीक आहे का मग तब्येत? ठीक आहे, ठीक आहे माझी तब्येत. ठीक नाही, ठीकच म्हणली होती माऊली दादा मी. ठीक आहे माझी तब्येत. तुम्ही कसे आहेत माऊली दादा? आणि आग लावून देऊ नका कमेंटला. कमेंटला आग लावली तर माझी कशी लाईव्ह चालायची हो माऊली दादा. झाला का चहा नाश्ता तुमचा माऊली दादा? गेले का तुम्ही शेतामध्ये? रामदास दादा हाय. रामदास दादा बोला तुम्ही. नुसतं हाय हॅलो नाचू नका. कल्याण दादा आता तब्येत बरी आहे का नाही तुझा? माझी बरी आहे, बरी आहे कल्याण दादा, मी मस्त आहे आता. देवाच्या कृपेने मी मस्त आहे. लालाजी लाईक डन. धन्यवाद लाला दादा. कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. माऊली दादा चहा नाही झाला, आता होईल चहा. ठीक आहे ठीक आहे. खूप उशीर करतो तुम्ही. माऊली दादा मी मस्त आहे, ओके मध्ये आहे. अच्छा अच्छा. लाईव्ह घेता तुम्ही? किती टाइम आहे माऊली दादा?
माऊली दादा, फक्त माझ्या कमेंटला आग लावू देऊ नका. इथे मी जीव जाईलपर्यंत कमेंट करतोय. <laughs> जीव नका घालू, तुमचा जीव लय महत्वाचा आहे. एकतर आधीच भेटली पण नशिबात नव्हती, तिच्यानंतर एकतर शेतकरी पुत्र झालेले आहे तुम्ही, त्याच्यामुळे तुमच्या कमेंटला काय आग लागून देऊ नका. तुमच्या कमेंटला आग लागली तर इकडं आमचं चॅनलचा भडका उडल. शेतकरी दादा, आग लागू द्या, लाईव्ह सोडून दिले. <laughs> का बरं माऊली दादा, कसली भारी तुमची लाईव्ह होती, उलट शिव्या बिव्या मस्तपैकी डायलॉग बाजी, का बंद केली, का सोडून दिलं? मी पण लय बोर झाली, माझा वॉच टाइम पूर्ण होणार त्याच्यामुळं. शेतकरी पुत्र सविता मॅडमला नाही आवडत म्हणत आहे ती. आता त्यांना नाही आवडत तर तुम्हाला काय? हा, आवडायला लागलं का काय तुम्हाला? त्यांना नाही आवडत म्हणलं तुमचं काय? आपलं चॅनल आहे, त्यांना आवडू नाही तर नाही आवडू. शेतकरी पुत्र शिव्या माझ्या सगळ्या शिव्या फोडणीच्या असतात. होयो, मग काय लसूण आणि जिरं जोरातच काम कढीपत्ता आहे. मग काय कधी यायचं मग फोडणीचं वरण खायला लाईव्हचं? रडू नको आले. रामदास दादा म्हणतात ठीक आहे. आ, किती लाईव्हला लाईक केलं रामदास दादा? किती चॅनल लाईव्हला लाईक केलं? न सांगता जा झाले किती माझ्या मनासारखा आनंद आनंद चोहीकडे जिकडे तिकडे. मला नाही येत पुढचं. हा, चुकलंय काहीतरी. हा, करायचं ना, घ्यायचं ना. या. रडू नको गप. रामदास दादा बाय बाय. अहो थांबा हो, कुठे चालले तुम्ही बाय बाय करायला? रामदास दादा म्हणतात ओके थांबा, अकरा नंबर लाईक डन. थांबा, कुठं जाऊ नका. एकतर सर्वजण आलेत. रामदास दादा कुठं जायचं नाही, एकतर लय जण आलेत, सदतीस जण दिसतात. शेतकरी पुत्र आग लागू द्या होईल म्हणून, नाही तर नाही होईल. अयो खरंच माझं पण तसंच झालं. एवढं तेरा तेरा हजारापर्यंत व्ह्यू येतात माझ्या व्हिडिओला. एवढ्या भारी वेब सिरियल सर्वांना आवडतात आणि माझा चॅनल म्हणून आहे. खरंच आग लागू द्या नाही हो, खरंच आग लागू दे त्या मोनूला. मी तर टेन्शन घेऊ, माझं बीपी कमी झालं ती वॉच टाइम बघूनच. कुठं आता तरी ना तीन दिवस झालं एक पण वॉच टाइम वाढ नाही एक सुद्धा. माऊली दादा लाईक डन. आणि लाईव्हला माऊली दादा अजिबातच वॉच टाइम वाढत नाही. दहा वॉच टाइम आला तर कुठेतरी एक मिळतो, नाही तर दोन मिळतो आपल्याला काउंट होताना. व्हिडिओला जास्त मिळतात. जास्त फोकस करा माऊली दादा व्हिडिओ काढायला. शेतामधले काढायचे ब्लॉग व्हिडिओ रोजचे. होईल मोनो माऊली दादा, लाईव्ह नकाच घेऊ, व्हिडिओच काढा छान छान.
कल्याण दादा, आता आहेस, खूप सुंदर दिसत आहेत. अगो बाई बाई बाई, कल्याण दादा, बहिणीला बोलताय तुम्ही, एवढं लक्ष ठेवा तुम्ही. एक चान्स देते तुम्हाला चांगलं बोलण्याचा. बहिणीला बोलताय ह्याचा विचार करा. सुंदर बिंदर काय नाही, आजारी पडली आताशी कुठं तरी उठली आहे आजारपणातून. काय सुंदर! बहिणीला बोलताय, एवढं लक्षात ठेवा कल्याण दादा. लहान मुलं आवडत नाहीत लाईव्हला, चालत नाहीत लहान मुलं. लहान मुलं तिथं लाईव्हला चालत नाहीत बोललेली. बर बर नाही. घेते ना आता तुझा अभ्यास, तू नको काळजी करू, तुझा अभ्यास घेणार आहे मी स्टडी ओके मध्ये, तू टेन्शन घेऊ नको. बोला, कमेंट बंद करू नका. माऊली दादा, काय झालं कमेंटला? आग लागली माझ्या कमेंट, आग लागली कमेंटला, आग लागली. रामदास दादा, बरं जाऊ द्या, ज्वारी काढतोय. बर बर, हुरडा हुरडा खायला कधी? हुरडा पार्टी खायला. रामदास दादा ज्वारी काढायला लागले. हुरडा पार्टी म्हणजे झाली आहे का नाही? ज्वारी मोठी झाली. कल्याण दादा, भावाचा बहिणीवर प्रेम नसतं काय? बहिणीला पण असं बोलू वाटतं का? हो का? सिस्टर बोला ना मग तिथं कुठं सिस्टर कुठंच दिसना दादा. रामदादा, आता हुरडा नाही मग काय? डायरेक्ट कंस. रामदादा, हुरडा नाही, डायरेक्ट कंस. डोळे माझे लय छोटे दिसायला लागलेत काय? मला इथं लाईव्हला बघितलं कळते, माझे छोटे छोटे डोळे दिसायला लागले तापामुळे. प्रमोद दादा, हाय, हॅलो प्रमोद दादा, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती प्रमोद दादा तुमचं. झाला का चहा पाणी? रामदास दादा, हा काय? हा हा, हसतात ते, घ्या हसून. कंस द्या. कालच खाल्लाय आम्ही हुरडा रामदास दादा. कंस गावाकडून आली होती, गॅसवरती मस्तपैकी भाजली आणि खाल्लं हुरडा. प्रमोद दादा, आप कहाँ से हो? मैं पुणे से हूँ. आप कहाँ से हो प्रमोद जी? कल्याण दादा, कोणतं गाव आहे तुमचं? मी पुण्यामधून बोलत आहे. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप छान छान असे वेब सिरियल असतात, तर व्हिडिओ बघा, बहिणीला सपोर्ट करा, एक लाईक करा आणि एक कमेंट करा. रामदास दादा, हा का? हा ना. गोविंद दादा, हाय गोविंद दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झाला का चहा पाणी गोविंद दादा? राजभर. पप्पू दादा, तब्येत कशी आहे? माझी तब्येत बरोबर बरी आहे आता. खूप बीपी कमी झालता. वहिनी बोलताय का दादा बोलताय कळ नाही मला. सांगा कोण बोलताय ते. पप्पू दादा बोलतात का वहिनी बोलताय ते? प्रमोद दादा, कोलकाता से हूँ. अरे बाप रे, बहुत दूर से हो. मुझे भी कोलकाता देखना है. गोविंद दादा, हाय भाभी जी, हाय बोलो गोविंद जी. रामदत्त दादा, प्रमोद भाई बार घोड़ा से मतलब मनीषा ताई, मनीषा ताई, छान कमेंट करा, बहिणीला बोलताय एवढं लक्षात ठेवा तुम्ही. गोविंद दादा, आप कहाँ से हो? मैं पुणे से हूँ. आप कहाँ से हो? मैंने कहा ना, मैं पुणे से हूँ. कोलकाता से कौन थे? प्रमोद जी थे. अच्छा सगळं कृष्णा, नीट बस ना, नीट बस ना, मी लाईव्हला बाळा. हं? झोपायचंय? किती वाजले? किती उशीर झाला झोपलाय बाळा तू. बरं नाही ये. मी कशाला आता बाबा, उठू दे की आता, बास की चहा पिली मी. तुला दूध बिस्किट देऊ का तुला दूध बिस्किट? ए, येते आवाज, रड नको, येते चल, रड नको, गप चल, गप घेऊ शे, चल झोप. सहा वाजले बाळा, उठायचंय आता. बरं झोप झोप, नको रडू, हा झोप. आ? आहे की मी इथं, झोप. अरे आहे की मी, झोप की इथं खाली. हा, मला नाही झोपायचं, चल. अरे सहा वाजले, तिने सण मावळली, आता झोपतात का मूर्ख? झोपतो मी, थांबली इथं, झोप. अरे झोप की. बरं थांब मग थोडा वेळ. हम्म. प्रमोद जी, चले आओ कोलकाता घूमने के लिए. जरूर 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 देखना है प्रमोद जी. कल्याण दादा, प्रॉपर माहेर कुठला आहे? सिस्टर आहे. अरे सिस्टर आहे, ओके. फलटण, फलटण, प्रॉपर फलटणची आहे मी. गोविंद दादा, मैं सूरत से हूँ, आप कहाँ से हो? अच्छा, मैं पूना, पूना, पुणे से हूँ. सूरत बहुत दूर से हूँ. रामदास जी, सिटी आहे बार घोडा. अच्छा अच्छा, सिटी आहे का? समाधान दादा, हाय हाय समाधान, कसं आहेस तू? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुझं. गोविंद दादा, मुंबई में घूमने घूमना इंडिया में कैसे जगह? मुंबई में घूमना इंडिया में किस जगह? मुंबई में घूमना इंडिया में किस जगह मतलब गोविंद जी? प्रमोद दादा, आप बहुत क्यूट हो. अच्छा जी, thanks जी. गोविंद जी, आप बहुत क्यूट लगती हो. अरे Somnath belongs, hi hi Somnath दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कुठून बोलताय तुम्ही सोमनाथ दादा? कल्याण दादा, अरे काय काम करतात? सध्या तरी काहीच काम करत नाहीयेत. आपल्या बंगल्याचं काम चाललंय ना, मग तिथे लक्ष द्यायला लागतं, त्याच्यामुळे नाही जात. शॉप आहे स्वतःच, त्याच्यामुळे शॉपमध्ये थांबतात. हा काय नको? ठीक आहे, ते पाहिजे. तर खूप म्हणजे मला एकशे दोन ताप होता, मी व्हिडिओ पण टाकलाय आणि बीपी पण माझा लो होता, त्याच्यामुळे थोडीशी खराब झालेली आहे, बाकी काय नाही. घे ना आता, दिला ना तुला आता, किरकिर करू नको, दिले तर. पिंपळे सौदागर सोमनाथ दादा म्हणतात. अच्छा अच्छा, झाला चहा पाणी तुमचा? नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि आपले खूप छान छान प्रकारचे वेब सिरियल असतात. सध्या स्टॉप आहेत वेब सिरियल, पण अगोदरचे आहेत, तुम्ही पाहू शकता. थोड्या दिवसात काढणार आहे व्हिडिओ मी, तब्येत बरोबर नव्हती म्हणून राहिलेले. काय दूध बिस्किट द्यायचं द्यायचं? चल ठीक आहे, चला बाय, भेटूया नंतरच्या लाईव्हला. सोमनाथ दादा तुम्ही कुठे राहता? मी पुण्यामध्ये राहते. तुमचा पण चॅनल दिसतोय मला, एक कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न करेल सोमनाथ दादा, आणि माझी व्हिडिओ पण पहा. चला बाय, भेटूया उद्याच्या लाईव्हला. मला मुलं नाही बोलून देते. काय झालं? <laughs> बरं नाही, चल. सर्दी झाली. सोमनाथ दादा म्हणतात ते हो. ओके, मला कमेंट करा, मी तुमचा चॅनल नक्की पाहते. माझ्या चॅनलला तुम्ही पण भेट द्या, व्हिडिओमध्ये जा, माझे वेब सिरियल दिसतात ते. चला बाय. आणि नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.